PUNE शहरातील नवले पुलावर गुरुवारी वाहनांची धडक होऊन आगीचा भडका उडाला होता. या अपघातात 8 जणांचा मृत्यू झाला होता, तर 20हून अधिक नागरिक जखमी झाले होते. या भीषण अपघातात मृतदेह ओळखणे देखील मुश्किल झाले होते. रस्त्यावरून जाणारे नागरिक अपघातग्रस्तांच्या मदतीला धावले होते. या अपघाताचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. या व्हिडिओमधून अपघाताची भीषणता समोर आली होती. अशातच एक व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाल्याने माणुसकी हरपल्याचे दिसून आले. ज्या ट्रकने वाहनांना धडक दिली होती ती वाहने रस्त्याच्या बाजूला पडली होती. त्या वाहनातील जखमींचे पैसेही रस्त्यावर पडले होते. हे पैसे काही नागरिक गोळा करीत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. एकीकडे अपघातग्रस्तांना मदत करणारे नागरिक पाहिले तर दुसरीकडे अपघातग्रस्तांचे पैसे गोळा करणारे नागरिक देखील या निमित्ताने दिसून आले. जणू काही त्यांच्यातील माणुसकीच हरपली असल्याचा संदेश या व्हिडिओमधून पाहावयाला मिळाला आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.